कधी ऐकलंय का? कृष्णानं खंडोबाचा प्रसाद नाकारताच खंडोबांनी त्याला थेट श्वान बनवलं. आणि पुढचं ऐकलं तर अंगावर काटा येईल. चंपाषष्ठीचा दिवस. यशोदामाईनं खंडोबाचा प्रसाद प्रेमानं तयार केला. नैवेद्य दाखवून कृष्णाला दिला. पण कृष्णानं तो उडवून लावला. यशोदा रागावल्या आणि त्यांनी कृष्णाला उखळाला बांधून ठेवलं. ही गोष्ट खंडोबांपर्यंत पोहोचताच ते संतापले आणि क्षणात कृष्णाचं रूपांतर एका श्वानात झालं. यशोदेच्या पायाखालची जमीनच सरकली. तेवढ्यात नारद मुनी तिथे आले. नारद म्हणाले, उपाय आहे, खंडोबांचा भंडारा. नारद खंडोबांचं देऊळ गाठतात. देवाला म्हणतात, देवा, कृष्णाने अपमान केला, पण हेतू तसा नव्हता. तो बालहट्ट आहे, क्षमा करा. खंडोबा शांत झाले. ते म्हणाले, ठीक आहे, पण त्याचे मूळ रूप परत मिळेल ते फक्त या पवित्र भंडाऱ्याने. नारद तो भंडारा श्वानरूपी कृष्णावर टाकतात आणि पुढच्याच क्षणी चमत्कार, श्वान नाहीसा, कृष्ण मूळ रूपात. तो आईच्या कुशीत धावून येतो आणि खंडोबाला वंदन करून प्रसाद स्वीकारतो. असं आहे खंडोबाचं महात्म्य आणि प्रसादाचा अपमान कधीही न करण्याची शिकवण.